ओमकारान चापटवला ना पहिलीच कुर्ली. दाखव बघूया केवढी आहे ती.
चावते ती माका.
हे बऱ्यापैकी आहे नाही?
मीडियम साईज.
चांगली साईज आहे या वर्षीची. तर मित्रांनो, ओमकारान कासाव पकडला आणि मारणाचो पाऊस इलो बघा इकडे. तो पडला. हे बघ आपली ही दाढ हा. आणि इकडे भेंड्याची पण रोपा बघा, एक नंबर झाली आहेत. तर दाढ पण आता बऱ्यापैकी मोठी झाली आहे. तर अजून 5-6 दिवसात लावणी लावूक सुरुवाती करू. नमस्कार मंडळी, कोकणकर Kedar joshi स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो ना, रात्रीचे 9:30 झालेत आणि आजचो प्लॅन खतरनाक हा. तर कुर्ले पकडूक चाललो, सड्यावरचे कुर्ले पकडूक. तर आपली गँग हा, मी, प्रज्योता, निलेश आणि ओमकार. तर बघा इकडे आहेत तिघेजण पुढे गेलेत. तर आपण जाऊया आता, बघूया सड्यावरचे कुर्ले किती भेटत ते. तर मंडळी, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा. कुर्ले तुमका दाखवत आहेत सड्याचे किती भेटतात ते. तर चला बघूया. हे कुर्ले बिर्ले भेटती ना वाळातले?
भेटती का नाही? भेटतील रे, मी असताना भेटलेच नाही.
पकडणार तुम्ही दोघं आहात रे, कसं आडच माणूस.
आडच आडच.
म्हणजे भरपूर दिवसानंतर आज व्हिडिओ बनवू दिला.
पाहिजे पप्पी.
पाऊस पण मरणाचा लागता मधीच. आता सो गेलो हा नाही, संध्याकाळचो नसता नाही, कधीतरी असता. आता सो पाऊस पण थोडंसं कमी झाला.
चालला तुम्ही.
तो बांधाऱ्यावर जाऊ ना.
खाली जाऊया इकडून.
पूर्ण व्हाळ सगळं चाळून काढूया.
की वर जाऊया, बांधाऱ्यात वर जाऊया.
मग खालना वर जाऊया ना.
वर जाऊया.
खालना वर जाऊया, मग रोड काय व्यवस्थित.
ओके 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 भाऊ.
चला.
निलेश पण हा तिकडे.
निलेश मित्रांनो तिकडे गेला, तो तिकडनं कुर्ले कुर्ले कवळीत येता, आम्ही इकडनं जाता तिघे. बघूया किती कुर्ले भेटत. तर मंडळी ना, फायनली पहिली कुर्ली भेटल्या. तर ओमकारान चापटवला ना, दाखव तुमका. पाणी वाळा खा रे थोडासा. ओमकारान चापटवला ना पहिलीच कुर्ली. दाखव बघूया केवढी आहे ती.
चावते ती माका.
हे बऱ्यापैकी आहे नाही?
मीडियम साईज.
चांगली साईज आहे या वर्षीची. सड्यावरची कुर्ली पहिलीच.
दाखवू का?
चापटवला ना. कासाव काय रे?
हा बघ केदार केवढा कासा.
हया. तर मित्रांनो, कासाव बघा, हा बघा केवढा. आता पकडू का होता रे. जा जा, पकड जा. जा लवकर जा, पळात नाही तर गेले पेवताडच. ताब खंयचे? अरे ह्याच्यात गेला ताब मेल्या, खंय गेला आता? कातळा घेत वर करता मान. ओमकारांना कासाव पकडला आणि पळाला. खंय गेला? धर दे का, धर चापटव. अरे काय करतल, खंय जाता? दोन हातान धर.
माझ्या तर एकाच कुर्ली.
ओमकारा कासाव पळ ब काय मारता दाब काय पी आडत पेवता नाही दाब काय भित्त.
मेली आता खंय हातातही जाता हातात.
दोन हातान धर.
गेला गेला.
एकातच कुर्ली हा सांगते तरी.
हे पजुकडे दे घालवलंस. तर मित्रांनो, ओमकारान कासाव पकडला आणि मारणाचो पाऊस इलो बघा इकडे. तो पडला बघा इकडे. पकड. सोडलं की त्या बघा मरणाचो पाऊस इलो हा. मग तर गेलो होतो थोडा टाइम. कासाव काय ओमकार काय ओमकाराक पकडू काय जमत नाही हा, परत काहीतरी गायब झाला. तर मंडळी, ओमकारान कासाव पकडला नव्हता पण ता सोडून दिला. सोडून दिला म्हणजे पडला तर गेला, खंय भेटलाच नाही परत. तर एक कुर्ली आपली भवानी झालेली आहे, एक कुर्ली भेटली आहे. आता बघूया अजून किती भेटतात ते कुर्ले. तर मंडळी ना, कुर्ले <coughs> पाच सहा बेळांना दिसले होते पण पकडू का भेटले नाही, लगेच बेळात जायत. आणि पाऊस पडलो ना त्याच्यामुळे खदूळ पण पाणी जाम झाला, तर कुर्ले काय <coughs> दिसत नाही. त्याच्यामुळे एक भेटली होती ना ती सोडून देत आहो. हे बघा, जाऊन दे, नेक्स्ट टाइम का भेट नाही.
<laughs> नेक्स्ट टाइम भेटतील, चल.
<clears throat> चल मित्रांनो, सोडून देत आहो. पाणी पण भरपूर खदूळ झाला, पाऊस इलो तो मगाशी. तर चला मंडळी, घरी जाऊया. तर कुर्ले होते पण ते धरूक भेटले नाही, बेळाच्या कडणीकच असत. तर पाच सहा कुर्ले दिसले होते, तर एकच भेटली. एक कुर्ली थोडी बेळाच्या लांब इली होती, त्याच्यामुळे पकडला ना ओमकारान आणि भेटली ती. तर आता आम्ही घरी चाललो, तर चला घरी जाऊया. नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळचे 7:30 झालेत मित्रांनो आणि काल रात्री आम्ही गेला होतो खेकडे पकडू का, तर खेकडे काय भेटले नाही कारण पाऊस पण नंतर मरणाचं येलो ना, त्याच्यामुळे पाणी पण मग खदूळ झाला व्हाळाचा. आणि कुर्ले पण ना होते थोडेसे, बेळारनंच होते. तर आम्ही गेलो की लगेच बेळात जात होते, त्याच्यामुळे मग काय भेटले नाही. तर घरी लाव. तर सकाळी सकाळी जी आम्ही दाड पेरला होता ना तिकडे, तर तुमका दाखवते केवढी झाली आहे ती दाड. आणि भेंडे पण टाकला होता, तर भेंड्याची पण रोपा बऱ्यापैकी मोठी झाली आहेत आणि दाड पण हे बघा पाठीमागे, तर तुमका दाखवते थांबा. हे बघा आपली ही दाड हा आणि इकडे भेंड्याची पण रोपा बघा एक नंबर झाली आहेत. तर दाड पण आता बऱ्यापैकी मोठी झाली आहे. तर अजून 5-6 दिवसात लावणी लावूक सुरुवाती करू. तर लावणीचो पण व्हिडिओ तुमका मी दाखवीन मित्रांनो. हे बघा इकडे पण पेरला होता थोडीशी. भेंड्याची पण झाडं ना मस्त मोठी झाली आहेत. अजून ही पण 10-12 दिवसांना फुलतील, म्हणजे भेंडे धरूक सुरुवाती पण होईत. तर इकडे मिरची पण आहे बघा. मिरची अजून लय बारकी आहे. तर मिरची ना भरपूर लेट पेरला होता हो. हे बघा त्याच्यात ना लाल पाल्याची पण भाजी टाकलेली आहे. हे बघा मध्ये मध्ये आहे.
मिरची पण बऱ्यापैकी रुजली आहे बघा. दाढ एकच नंबर झाली आहे बघा, हिरवी हिरवी. हे बघा, इकडे पण मिरची आहे. तर आता भरपूर लोकांनी ना अळी बिळी पेरला नसेल, म्हणजे तोसा चिबूड अशी काय नाही काय. हे बघा एकच नंबर. आणि गावाकडचं सकाळचं वातावरण बघा एकच नंबर हा. सगळं पक्षाविक्षांचा आवाज येता आणि आत्ता झालेला सगळा हिरवागार. पावसाळ्यात मस्त वाटा, एक नंबर हिरवागार होता सगळीकडे. हा बघा. तर मंडळी ना इकडे आपले कलमाचे बाटे आहेत, ते पण खुट्टी भरूच्या. ते व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओ का जेव्हा बनवू ना, म्हणजे खुट्टी भरू ना, तेव्हा तुमका दाखवीनच कशी बनवतात ती. तर बघा रतांबे जेव्हा झाड पेरू की लाव ना तेव्हा मरणाचं या झाडावर रतांबे होते. आता एक शिल्लक राहिलो ना, कारण पावसाची ना खराब होऊन सगळे खाली पडले, एक पण ना राहिलो शिल्लक. हो, इकडे पण दोन बाटत तर पण भरूच. मंडळी बघा अजून बऱ्यापैकी फणस झाडावरती हत बघा. खाली बघा सगळं सकेर पडलं. आता पावसाचे कोण ना खायत नाही जास्त फणस, कारण किडे बिडे असतात ना त्याच्यामुळे. बघा वर एक पिकलेलो खराब झालं, म्हणजे पक्षाविक्षाने खाल्लेलो. तर अजून बऱ्यापैकी हत फणस बघा. तर चला घरी जाऊया. हे बघा इकडे आपली घरात. तर मंडळ ना पाऊस पण आता धरलो हा. हो बघा पाठीमागे. तर ह्याच्या आधी ना म्हणजे पाऊस यावर्षी बऱ्यापैकी लागता. सकाळचो शक्यतो नसता, इलो तर एखादी सर येता, नाहीतर रात्रीचोच शक्यतो पडता पाऊस. आणि रात्रीचो मारणाचो पडता कधी कधी. एकदा काय 2-4 दिवसापूर्वी ना एवढो पाऊस लागलो होतो ना रात्रीचो की काय काय जणांचे गडगे बिडगे पण, म्हणजे व्हाळाच्या बाजू जे गडगे असतात ना ते पण वाहून नेला होते. तर तेव्हा मी तुमका दाखवलं असतं, कारण माझी तब्येत थोडी खराब होती ना, त्याच्यामुळे मी व्हिडिओ नाही बनवला आहे. आता दाखवलं असतं, मरणाचा पाऊस लागत होतो. तर आता बऱ्यापैकी गेलो मित्रांनो. तर मध्ये दिवसाचं बघितलं तर एखादी सरच येता कधीतरी, नाही तर शक्यतो रात्रीचोच पडता. रात्रीचो पण आता एवढं नाही पडत, एखादी सर. म्हणजे यावर्षी पाऊस थोडं कमी वाटतं माका.
तर चला मंडळी, घरी जाऊया. गावाकडचं वातावरण बघा, मस्त पक्षी विक्षी बोंबाटत इकडनं तिकडनं, तुमका ऐकूक येतच असतात व्हिडिओत. तर चला मंडळी, घरी जाऊया. ह्यो बारकोसो व्हिडिओ होतो. तर चला मंडळी, व्हिडिओचा एंड करून टाकूया. तर मित्रांनो, व्हिडिओचा एंड इथेच करूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.